गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. चालू आहे नाश्त्याची तयारी, त्याच्यासाठी आले आहे मी आता कढीपत्ता घ्यायला. आपला घरचा कढीपत्ता. जायचं बाहेर आणि तोडायचे कढीपत्त्याचे पानं. झाड आहे हे आपलं. कढीपत्ताचं पानं असं करून पपया चांगला पिप्पी आहे. इथं पण एक कढीपत्त्याचं झाड आहे, पण ते छोटं आहे खूप. सारंग शेठ झोपले अजून. सारंग शेठ. सकाळचे वाजले 9:30 आणि मुलांना आता आंघोळीला घालायची आणि शाळेत नेऊन घालायचं आहे आवरून त्यांचं. बाकीचं सगळं आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे, धुणं भिजत घातलेलं आहे, भांडे बाहेर नेऊन ठेवलं आहे, सगळं झालं आहे, घर बिथं झाडून.
पण मी त्यांना म्हटलं.
सारंगला शाळेत सोडून आले आम्ही सारंग त्यांना. पण सारंग आज पण खूप रडत होता. काय झालं काय माहिती आहे त्याला?
काय माहिती त्याला, थांब बाईला सांगा, सवय झाली सुट्टीच्या मुळं.
सुट्टीमुळं रडतोय का काय माहिती, मग काय होतंय काय ना त्याला. शाळेत जाण्यासाठी खूपच नाटकं असतात मुलांचे, पण आता काय थोडं स्ट्रिक्ट व्हावंच लागतं त्यांच्या याच्यासाठी. थोडी सवय लावून द्यावं लागते त्यांना शाळेची. आता काय नर्सरीलाच आहे फक्त ते, पण मग किती रडारड, म्हणजे आता दिवाळीची सुट्टी झाल्यामुळं नंतर त्याला कंटाळाच येतो आहे नुसता शाळेत जायचा. पण आता काय करणार, थोडंसं रडतो, नंतर मग होईल शांत झालं. मॅडम सांगत राहता सगळं. आता सगळं आवरून झालं आहे, आता मी जेवण वगैरे करून घेते आणि माझं आवरते आता.